सादर करीत आहे मराठी शॉर्ट फिल्म खरं बोललो तर उपाशी मरतो, खोटं बोललो तर पोट भरून जेवतो. दोन दिवस झाले मला भिक्षा मिळाली नाही. आता तरी कुठल्या घरी भिक्षा जर मिळाली तर कमीत कमी पोटाची भूक तरी भागवल्या जाईल. आणि आजही सुद्धा भिक्षा मिळाली नाही तर नक्कीच पोटाची भूक भागवण्यासाठी मला खोटं तर बोलावंच लागेल, बोलावंच लागेल, बोलावंच लागेल. या घरीसुद्धा भिक्षा मिळते का नाही मिळते बघूया. माई, भिक्षा वाढा.
कोण आलंय? अरे हा, महाराज आले. अहो अहो महाराज आले आपल्या घरी.
हा, महाराज आले.
हो.
अगं मग खाली बसून बोलू ना, महाराज आले तर.
बरोबर आहे.
हां
बोला महाराज. मला एक सांगा, आपण एवढं कष्ट करतो आपल्या लेकरासाठी, आपल्या बाळासाठी, आपला मुलगा केवढा झालाय, तुम्ही मुलाचा विचार करत नाही का?
हा, बरोबर आहे. मग केला ना विचार, एवढं शिकवलं झालं.
मग त्याच्या पायी आता काही ना काही लक्ष्मी चालून जर आले असन तर ते काय भिक्षेच वाढा वाढायचं म्हणतात, काही धनदौलत तर नाही मागत ना?
अहो बरं, यांच्या जर काही उदीनं लिंबानं जर लोक शिकले असते, नोकरी लागली असते, तर लोकांनी निंबच घेतली असते, उदी घेतली असती, शेळ्या कशा शिकवली असती? हा, मग
ते पण बरोबर आहे. पण वा- महाराज, तुम्हाला भिक्षा वाढतोय आम्ही, पण काही ना काही चमत्कार दाखवायला पाहिजे.
हा.
आ- हा.
चमत्कार? पण मी चमत्कार दाखवणारा महाराज नाही आहे.
मग
कारण अशा चमत्कार दाखवणाऱ्याच्या तुम्ही नांदी सुद्धा लागू नका, कारण मी सत्य बोलतोय.
अहो महाराज, तुम्हाला भिक्षा वाढायची हे मान्य आहे, आमचा विश्वास बसण्यासाठी काही ना काही करायला पाहिजे ना तुम्ही.
पण चमत्कार तुम्हाला जर दाखवायचा म्हटलं
हा.
तर काय होईल, मला भोंदू समजतील.
अहो पण आम्हाला अनुभव येण्यासाठी काही ना काही आमचा विश्वास बसासाठी, नाही तर असे महाराज तर कितीकच चिंतात.
नाही, हे तुमचं बराबर आहे, पण मी चमत्कार दाखवणारा नाही आहे.
हा
कारण बघा, चमत्कार दाखवणारे जे साधू असतात तर ते प्रत्येकाला फसवायचे काम करतात.
हा हा.
आणि फसवलं की नंतर काय करते की सगळे जे परिवार असतं ते परिवार काय होतं, त्या त्याच्यात नादी लागत म्हणजे अंधश्रद्धेमध्ये. तर त्या अंधश्रद्धेवर कशाला विश्वास ठेवताय तुम्ही?
तरी महाराज काय म्हणतात?
अगं मी काय म्हणतो ऐक जरा, तू महाराजांना नांदी कशाला लागती?
हा.
काय मिळवणार आहे महाराजांना नांदी लागून?
आपण
हा
आपण मग ते महाराज मागतात तर आपल्याला भिक्षा, तर त्याने काही ना काही चमत्कार दाखवायला पाहिजे तर आपण भिक्षा वाढू. नाही तर ते असे माळा घालून केस वाढून कोणी बी हिंडू शकतं. आम्ही कोणावर विश्वास ठेवणार आहे?
अगं दष्टपुष्ट आहे, काम करा, मजुरी करा. हा मग आणि
कितीतरी जेवण दिसतात ते महाराज.
बघा, आमचा हा म्हणजे खानदानी जी परंपरा आमची आहे, तर आम्ही दुसरं कोणतंही काम करत नाही. कारण आम्ही सर्व जे काय हे असेल हे सर्व भिक्षा वगैरे आमचे पूर्वज आहेत, तर ते सुद्धा याचमध्ये आहेत. आणि आम्हाला कामं जर मागितलं तर आम्हाला कामं कोण देणार आहे? ते तर पहिलेच म्हणतील की बा हे महाराज आहेत, हे काय काम करणार आहेत.
ते पण बरोबर आहे.
मग आता काय करायचं?
वाढायला पाहिजे काही ना काही. आले दारात तर आपलं चांगलं होऊन जाईल ना आपलं.
काय चांगलं करायचं? अगं मुलं शिकतात.
अहो महाराज, मी तुम्हाला वाढते, पण काही ना काही चमत्कार अं, दाखवायला पाहिजे तुम्ही.
चमत्कार, पण मी चमत्कार दाखवणारा महाराज नाही आहे.
हा. हा.
कारण असे जर चमत्कार जर दाखवले तर आम्हाला दारोदार फिरायचं जरूरतच पडणार नाही ना.
अहो महाराज, आमचा मुलगा बारावीलाच शिकतोय आता. काही ना काही लिंबू उदी त्याच्यासाठी द्यायला पाहिजे, आमची इच्छा आहे अशी.
अगं या निंबानं उदीनं जर पोरं शिकले असते, नोकरी लागली असते, तर शाळा कॉलेज कशाला काढले असते सरकारनं?
हा.
हा या लिंबू दिली असते ना की लागला नोकरीले, लिंबू दिले की लागला नोकरीले. हा कुठं लागली ना महाराज जर नांदी.
पण महाराज,
महाराज आमच्याकडे काहीच नाही, तुम्ही जा बरं इथून. पागल झाली माझी बायको, पागल झाली.
नाही महाराज, काही ना काही देऊन जा.
अगं कुठं नांदी लागली महाराज लोकांच्या? हा महाराज आमच्याकडे काय नाही, चला निघा बरं तुम्ही आता.
आप- आपण त्याच्याकडून उदी लिंबू काही ना काही घेता असं देत असेल तर घ्या ना.
महाराज माझी बायको पागल झाली हो, निघा बरं, काहीच नाही आमच्याकडे, अजिबात काही नाही, निघा.
नाही, पण बघा, मी म्हणतोय की बा काहीतरी द्या, वाढा भिक्षा, तुमचं बी चांगलं होईल.
महाराज, माझा मुलगा बारावीला जातोय, त्याच्यासाठी काही ना काही लिंबू नाही तर उदी देऊनच जा. यांचं काही ऐकू नका तुम्ही.
अगं तू येडी झालीस का? कुठं महाराज नांदी लागली? महाराज तुम्ही जा बरं, माझी बायको फार येडी झाली, जा बरं जा.
पण मला असं वाटतंय की काहीतरी भिक्षा द्यायला पाहिजे, म्हणजे तुमचं भलं होईल काहीतरी.
महाराज तुम्ही जा बरं, आमच्या घरात भांडण लागून जाईल. माझ्या घरचे काही चांगले एवढं व्यवस्थित मला पाहणार नाही. तुम्ही पटकन निघा.
याचा अर्थ खऱ्याचा जमाना नाही. तुम्हाला जर खोटं जर बोललं असतं, खोटं जर तुम्हाला जर सांगितलं असतं, तर तुम्ही एक नाही घरातून मला भिक्षा आणली असती आणि मला दिली असती. चला जाऊ द्या, तुम्ही नाही देत काही गोष्ट नाही, ठीक आहे, येतो.
हा निघा महाराज, जा आता.
झाला ना मला जा बरं महाराज, आमच्या घरात भांडण लागून जाईल, थांबू नका तुम्ही. त्यांचा काही स्वभाव तर काही चांगला नाही, आमच्या घरात मरणाचा झगडा होऊन जाईल.
बरोबर आहे, खऱ्याचा जमानाच नाही. तुम्हाला जर खोटं जर सांगितलं असतं ना तर तुम्ही भिक्षा पूर्ण पात्र भरून दिलं असतं.
महाराज धक्का लवकर.
जाऊ द्या, नका देऊ.
अगं चल उठ, चल घरात. गेली महाराजाला, उठ. चालली महाराज नांदी लागून, चल गेला घरात.
खरंच खरोखर खऱ्याचा जमानाच राहिला नाही. या लोकांना पाहिजे फक्त चमत्कार. यांना जर मी चमत्कार म्हणजे खाली लिंबू जर यांच्या हातावर जर टेकवलं तर माझं भिक्षापात्र फुल होईल. पण मी कोणाला फसवणारा नाही. दोन दिवस झाले भिक्षा मागतोय, कोणी भिक्षा द्यायला तयार नाही. असं जर राहिलं तर माझं पोट उपाशी राहील, मला उपाशी राहावं लागेल. बाई, भिक्षा वाढा. घरी कोणी आहे का? भिक्षा वाढा म्हटलं. चला, या पण घरी आपल्याला काही भेटलं नाही. दोन दिवस झाले अजून भिक्षा मिळून नाही राहिली. दोन दिवस झाले उपाशी आहे. बघू पुढच्या घरी मिळतं तर काय. चला, या घरी मिळतं का बघू. बाई, भिक्षा वाढा. बाई, आहे का कोणी घरी? भिक्षा वाढा म्हटलं. चला, या पण घरी आपल्याला काही भेटलं नाही. म्हणजे खऱ्याचा जमानाच नाही. कोणाला जर मी जर खोटं जर बोलला असतो तर माझं पात्र फुल झालं असतं आणि आत्तापर्यंत मला चार घरही सुद्धा मागायचं काम पडलं नाही. तर त्यासाठी जर आपल्याला पोट जर जगवायचं असेल आणि आपली भूक जर भागवायची असेल तर आपल्याला तर खोटं आता बोलावंच लागेल. कारण खोटं बोललं तर पोट भरून जेवलं जाईल आणि खरं बोललं तर सारखं उपाशी मरल्या जाईल. तर उपाशी मेल्यापेक्षा चला खोटंच बोलू, बघू समोर कोणता एखादा कोणी बकरा मिळतोय का ते बघू. हो थांबा थांबा, बोला.
महाराज कुठं चालले?
नाही, भिक्षा मागत होतो. हो,
भिक्षा का आजकाल भिक्षा
हां, नाही, हे भिक्षापात्र आहे
अहो, दाखवा तर दाखवा, ढोंगी मारत फिरतो तर मग दाखवा दाखवा काय याच्यात अहो दाखवा.
असं नाही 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 नाही
नुसतं इकडे तिकडे हिंडत बस, काय काम नाही धाम नसतं, एक पैसे मागायचे हे करायचं. दाखवा काय याच्यात.
अहो नाही, बघा मी हे बघा, हे आमचं परंपरा परंपराची गोष्ट आहे.
अहो दाखवा. अहो, परंपरा आता कोणती परंपरा राहिली?
हां, नाही नाही, तसेच असतेच ना.
आता परंपरा राहिली का? आता फक्त यायचं बस, हे असं दाखवायचं, पैसे घ्यायचे निघायचं.
नाही
दाखवा
काय दाखवा तिच्यात?
नाही, हे बघा, तुम्ही मला छेडण्याचा प्रयत्न करू नका.
दाखवा.
खेळत
छे.
हां, नाही, मी ते दाखवेल, पण हे जर तुम्हाला जर दाखवायचं असेल, कारण मी काय बघतोय, माझा भगवान पाहतोय याच्यामध्ये.
नाही काय तिच्यात ते दाखवा. काही चमत्कार आहे का तिच्यात?
नाही, चमत्कार आहे.
अहो काहीच नाही
दाखवा काय चमत्कार
नाही,
त्यात, काहीच नाही.
आहे.
चमत्कार आहे, हे दाखवतोय तुम्हाला, पण माझी एक आट आहे.
काय चमत हा दाखवा. हा सांगा.
हे चमत्कार असा आहे की याच्यामध्ये माझा देव आहे. मी काय करतोय की मला जी काही गोष्ट असेल ती मला हवी असेल तर मी काय करतोय की मी याच्यामध्ये बघतोय आणि ते मला सांगतात. जर तुम्हाला जर बघायचं असेल तर मला दक्षिणा द्यावं लागेल.
हा दक्षिणा देऊ, पण खरं असलं तर देऊ दक्षिणा.
हां, खरंच आहे ना, खरं आहे.
मग
तुम्ही बघसाल, तुम्ही ज्या भगवानला तुम्ही जो हे करताय मानता, तर तोच भगवान तुम्हाला दिसेल,
हा नाही दिसला मग?
हंड्रेड पर्सेंट दिसेल. पण तुम्हाला बघा, हा मी तेच सांगतोय तुम्हाला, पण माझी एक आट आहे.
ना- नाही दिसला तर मग तुमचं काय करा ते सांगा. हम्म. मग आठ मान्य केलं मी, दक्षिणा आम्ही अगोदर देऊ पण.
हां हां, दक्षिणा द्या, पण एक मी तुम्हाला सांगतोय की यातमध्ये असं आहे, भगवान तुम्हाला दिसेल जर तुम्ही तुमच्या आईवडिलाचे जर असाल तरच तुम्हाला भगवान दिसेल, आणि जर तुम्ही जर तुमच्या आईवडिलाचे नसाल तर तुम्हाला भगवान दिसणार नाही.
हम्म. हा भगवान नाही तर दिसन कुठून? आई वडील, आई आई वडील आई वडील दिसायला पाहिजे त्यामध्ये.
तर मग तेच म्हणतोय ना, तेच म्हणतोय तुम्हाला. हां, मग तेच म्हणतोय तुम्हाला, तुम्हाला बघायचं आहे ना, हां, तुम्ही थोडासा इकडं या आणि कोणाला सांगायचं नाही.
हा दा- सांगा दिस
नाही नाही, तसं दाखवायला जमत नसतं.
दाखवा दाखवा.
आ, तुम्ही आमच्या नांदी लागू नका.
अहो मला दाखवा, आजकाल काय कोणी हे त्यात नाही.
बघा,
दाखवा दाखवा ना, दाखवा नंतर हे करा.
ऐका ना, मी दाखवतो, मी आग ऐका, मी दाखवतोय, मला तुम्ही छेडण्याचा प्रयत्न करू नका.
नाही, छेडत नाही, तुम्ही दाखवा तर काय आहे तर.
हो, मी दाखवतो ना, याच्यामध्ये बघा, हां, याच्यामध्ये बघा, हे माझा भगवान आहे.
अहो, दाखवा तर तेव्हा समजेल ना. हम्म.
आणि हे भगवान मी काय करतो की मला जी गोष्ट पाहिजे तर ती गोष्ट काय करतो, मला हवी असेल तर त्यावेळेस काय करतो, मी आतमध्ये बघतो, त्यातमध्ये मला भगवान दिसतो आणि तो भगवान मला सांगतोय की बाबा ही गोष्ट तुला होणार आहे.
हम्म.
तर हे मला माझा भगवान सांगतोय. बघा,
भगवान असला तेव्हा सांगेन ना. दाखवा तुम्ही, पाय पाहतो भगवान आहे का तर.
नाही नाही, भगवान आहे, भगवान आहे, मी सांगतोय ना तुम्हाला, भगवान आहे.
आम्ही पाहतो ना, आहे का तर. हम्म.
पण तुम्हाला जर बघायचं असेल ना, तुम्ही ज्या भगवानला मानता, तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला दक्षिणा द्यावं लागेल.
हम्म. हा.
आणि एक माझी आट आहे की जो ज्याच्या आईवडिलाच्या पोटचा असेल त्यालाच भगवान दिसेल, अन्यथा त्याला दिसणार नाही.
हम्म. हम्म. हा.
आणि जी गोष्ट म्हणजे यातमध्ये सांगितली तर ती दुसऱ्या मित्रांना सांगायची नाही.
नाही.
हे जर मंजूर असेल तर ठीक आहे, मी तुम्हाला दाखवायला तयार.
चला दाखवा दाखवा, पाहू तर काय आहे तर.
ठीक आहे, दक्षिणा द्यावं लागेल.
दक्षिणा द्यावंच लागते का? बिना दक्षिणा
हो, दक्षिणा तर द्यावंच लागेल, नाही बिना दक्षिणाचं नाही दाखवणार.
चल ठीक, द्या दक्षिणा घ्या.
चला, तर हे बघा, आतमध्ये बघा,
हो हो आहे आहे.
दिसलं ना?
हो मला काय मला नाही सांगितलं ना दाखवायचं.
ठीक. हां, तुम्हाला दाखवायचं, दक्षिणा द्यावं लागेल तुम्हाला.
दाखवा दाखवा. दक्षिणा देतो ना, पहिले दाखवा.
हां, मग नाही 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 तसं नाही ना, तसं नाही आहे.
काय होईल, काय होईल? काय लिहिचं आपलं हे न द्या, दाखवा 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 त्याला दाखवा.
हां, नाही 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 दक्षिणा द्यावं लागेल.
दक्षिणा देत ना ते.
नाही नाही तसं नाही, नाही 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 तसं नाही.
अहो देत, इमानदार माणूस आहे, देत ना, द्या.
दक्षिणा जो जोपर्यंत नाही, तुम्ही दक्षिणा द्या. तुम्हाला बघायचं ना, तुम्ही थोडंसं बाजूला, म्हणजे त्यांना हे हे पाहून राहिले.
हा दाखवा दाखवा दाखवा. आता आम्हाला दिसतं, याला दिसत ना.
हां हां,
दाखवा,
बघा, दिसले ना?
दिसलं ना?
हो दिसले.
चला मग जाऊ मग आम्ही महाराज.
चला, हां चला.
हा चला मग, बरं ठीक आहे, जाऊ मग, येतो मग आम्ही.
हो तुमचं काम, हो तुमचं काम, हो तुमचं काम फत्ते होऊन जाणार. हो या या, चला.
येतो येतो, चला राम राम.
हो हो चला. म्हणतात ना, खऱ्याचा जमानाच नाही राहिला. खोटं बोललं तर रेटून जेवावं लागतं आणि खरं बोललं तर उपाशी मारावं लागतं. खऱ्याचा जमाना राहिलाच नाही. चला, खोटं बोललं म्हणून बघा आपल्याला कमीत कमी दोन टाईम जेवायला तर मिळून राहिलं. बाई भिक्षा वाढा.
हे दररोजच असे लोक येतात. आता आम्ही कंटाळलो हे भिक्षा वाढू वाढू. भिक्षा गिक्षा काही नाही.
अरे काही ना काही तर द्या बाबा,
नाही, आमच्याकडे काहीच नाही आहे.
नाही, आमच्याकडे बी नाही ना, काहीच नाही.
तुम्ही तरी द्या. तुम्ही
आम्ही आताच आलो गावाहून, आमच्याजवळ बी काहीच नाही.
बाई, तुम्ही तुमच्याकडे तू काहीतरी द्या, थोडंफार काही दान दक्षिणा द्या.
आमच्याकडे काहीच नाही.
काय महाराज
बोला ना.
काय पाहिजे?
मग मी तुम्हाला सांगितलं होतं ना, पहिले बोललो पण होतो तुम्हाला.
समोर समोर.
बर ठीक आहे भिक्षा. काय महाराज याच्यात?
यातमध्ये तुम्हाला सांगितलं नाही का? त्यात पहिले सांगितलं होतं तुम्हाला की यातमध्ये जे तुम्ही मानताय, ज्या भगवानला मानता, तर ते भगवान दिसतंय.
हां बघू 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 पाहू द्या.
चला, तुम्ही तुम्हाला इथं दिलेलंच आहे तरी
जास्त हलवू नका जास्त.
हां
बघा आतमध्ये.
दिसले ना?
महाराज खरंच भगवान आहे.
आता तुम्हाला तुम्ही बघितलं नाही काय?
बघितलं खरी,
हां,
पण मला काही भरोसा नाही वाटत,
भरोसा नाही तर भरोसा कसा आहे ना?
कारण महाराज रोजचे येतात तर रोजचे झाले जातात.
रोजचे चालले जातात, पण माझ्यासारखा महाराज नाही भेटणार तुम्हाला. कारण आम्ही अंधश्रद्धेवाले नाही आहे. आम्ही जे काय सांगतोय ते खरं सांगतो.
पण भरोसा कोणावर ठेवा महाराज?
तुम्ही बघा,
एखादा चमत्कार करून दाखवा आम्हाला.
भरोसा चमत्कार तीच तर गोष्ट आहे. मी चमत्कार दाखवणारा महाराज नाही आहे, कारण चमत्काराच्या पाठीमागं तुम्ही लागू बी नका.
नाही का?
हां, कारण प्रत्येक असे महाराज येतात आणि ते म्हणतात की मी चमत्कार दाखवतो.
हां. हां हां.
त्यांच्याकडून म्हणजे ते काय करतात, तुमच्याकडून पैसे घेतील, त्याच्यानंतर काहीतरी तुम्हाला दाखवतील, राग देतील की बा हे घ्या, हां तुम्हाला काहीतरी लॉटरी लागेल, तुम्हाला कुठल्या तरी घराच्या कोपऱ्यामध्ये धन मिळेल.
हां.
असे तुम्ही या अंधश्रद्धेच्या पाठीमागे लागू नका.
नाही, पण काही दुःख तर सावरत असाल तुम्ही.
दुःख सावरण्यासाठी डॉक्टर आहेत, डॉक्टरकडे जा, तिथं चांगला इलाज करा.
मग
तुम्ही करता काय महाराज? मग
काय मग योगी असून काय फायदा, महाराज असून काय फायदा मग?
नाही, मी काय करतोय की चांगला रस्ता म्हणजे तुम्ही काय करा की सत्याच्या पाठीमागं जा.
हां. हां.
जर तुम्ही सत्याच्या पाठीमागं जर गेले तर तुमचं कल्याण होईल, आणि भोंदू लोकांच्या पाठीमागं जर गेले तर मात्र तुम्ही लुटले जासाल.
हां.
मग सत्य कसं कळायचं?
सत्य सत्य याच्यासाठी आहे की कोणतीही गोष्ट म्हणजे महाराज असतील ती काय सांगतात, खरं सांगतात का खोटं सांगतात, तर या गोष्टीला तुम्ही पहिलं निरखून बघितलं पाहिजे.
हां.
अहो महाराज, या दुनियामध्ये हजारो लाखो महाराज होऊन गेलेत, कोणावर भरोसा ठेवायचा?
भरोसा मग हीच तर गोष्ट तुम्हाला सांगून राहिलो मी की समोरचा माणूस बघा, त्याचा चेहरा पहा, तो काय म्हणतो, तो काय बोलतो, हे जर तुम्हाला कळालं तरच तुम्हाला सत्य कळेल.
पण लोक लोक
कारण बघा काय म्हणते, प्रज्ञाशील करू नका, म्हणजे प्राण्याची हत्या करू नका, चोरी करू नका, खोटं बोलू नका. ह्या गोष्टी जर तुम्ही जर केल्या तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही.
अहो ते महाराज पाळत नाही तर सामान्य माणूस काय पाळेल?
मग सामान्य माणूस जर नाही पाळणार, मग जर तो जर काही तर दोन दिवसापासून तीन दिवसापासून जर उपाशी मरत असेल तर त्याला खोटं बोलावंच लागेल. मग कारण खोट्याचा जमाना आहे, खऱ्याचा जमाना नाही. खरं जर बोललं तर तो उपाशी मरतो.
मग महाराज तुम्ही सुद्धा खोटं बोलत असाल.
मग आता पोट जर उपाशी जर राहिलं तर खोटं तर बोलावंच लागेल, कारण खोटं बोलल्याशिवाय काही भेटणार बी नाही, नाही तर उपाशी मारावं लागेल. बरोबर आहे ना?
बर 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 महाराज.
इतकं.
ठेवा कोणावर?
विश्वास जो चांगला माणूस आहे, जो चांगली शिकवण देतो, अशा लोकांवरती विश्वास ठेवा. प्रत्येकावरती विश्वास ठेवायला नको. आणि कोणी म्हणत असेल की बुवा मी काय की हे लिंबू देतो, या लिंबूनं तुमचं भलं होईल, मी उदी देतो, त्याला त्याच्याहून बुद्धी येईल, असं जर करणारा माणूस असेल तर त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. आणि जो सरळ जर सांगत असेल की काय की तुमचं काही जर दुखत असेल, एखाद्याचा डोळा दुखत असेल तर तुम्हाला डॉक्टरकडेच जावं लागेल, तरच डोळा ठीक होईल. पण उदी दिल्यानं डोळा ठीक होणार नाही. ठीक आहे, तर एवढं बोलतोय.
पण आमच्या बाईन तर आम्हाला माझा डोळा दुखू राहिला आहे. आमच्या बाईनं आम्हाला महाराजाकडेच नेलं.
नाही, महाराजाकडे नेऊ नका. ठीक आहे, त्यासाठी चांगली माणसं आहे तर चांगले डॉक्टर बघा आणि चांगल्या माणसाची संगत करा. ठीक आहे, तर चला.
अशी चांगली शिकवण देणारे महाराज पाहिजे.
हो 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 सगळ्याचं कल्याण होईल.
बर महाराज, महाराज महाराज मग भिक्षा वगैरे काही मग आता?
हो नाही आता ठीक आहे, चालेल, चला चला येतो.
बर, धन्यवाद.
धन्यवाद.
भोंदू महाराजाच्या नांदी लागू नका, चमत्कारावर विश्वास ठेवू नका, सतर्क राहा, सावधान राहा, यातच आपलं कल्याण आहे.